बाई नवीन चप्पल घेतले 500 रुपयाची. बाई नवीन फोन घेतले, iPhone 15 Pro Max.
अरे माझे हात ओले आहेत.
<laughs> पाणी बघा कवरा पडतं इकडं बघा, मस्त सगळा भरला पाण्यानं आमचा. मस्त किशोरने चहा ठेवले माझ्यासाठी, तर या मस्त चहा पिता गरमागरम. कमी कमी माहिती आहे ना, कमी पितो हा बस. माव माव काय काय रे, काय काय बघतो? <laughs> ए, ही आहे ना तेव्हा काही कोपऱ्यान जाऊन झोपत इथं. बारा हाती जाईल बाथरूमला आली तर लगेच आतमध्ये जात. याक हे मुंगलं भरल्या बघा खाऊ. बाबा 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 शाळेला बाई मेल्यान पण सगळे. हुशार आले ईशा हुशार आला असते वर्षा. आणि खालच्या जागा तर नाही कुठून यायला. काय रे झोप येत नाही का तुला? हा उठले ना मना बघतोय. या मस्त गरमागरम चहा घेतली तर पहिले याला पिऊन घेता आणि लगेच जाता. चला तर काही सकाळचं वाजले 6:30 वाजले, तर आता ईशा मी जायला निघता. तर बघा आज पहिल्यांदा कोट घेतले, आणले याला 1.5 महिना झाला असा ठेवले, तर आज पहिल्यांदा घेतले. पाणी जाम पडते ना त्याच्या मुला. चला आता चाललो आता आम्ही. चल बघतोय काय आता कोट घेतले, आता काय भिजन मी काय रे बाबा. मोबाईल वॉटरप्रूफ, हे नावाला वॉटरप्रूफ बोलता, काही वॉटरप्रूफ नाही आहे iPhone 15. मी लय वेळेला टेस्ट करून बघली, थोडा तरी पाण्याचा जर बोट लागला ना, पाण्याचं थेंब जरी पडले ना ते स्क्रीनवर, मोबाईल चालत नाही, काही कामाचा नाही मोबाईल. चला
बास्केट दुसरं जात सब भिजलो.
बाबा मी काय करू, मी थोडी काही केले. लाव आता, आता कशी लावशील? हा चला आता कोट घालूनच बसल्या डायरेक्ट गाडी. चला आता पोचलो दुकानामध्ये ना. बंटी बघा आपली मस्त साफसफाई करतं. आता आपला गाडीन सगळा माल आहे, तर पहिले माल उतरून घेता. बघा माल, हा यो बघा, तुझी पिन का माहीत कुठं पारली.
<laughs> अरे बाबा, मी कोड घेतले त्याच्यामुळे मी लावित नाही, आता मी लावला असता आरामात. पाहिजे लाईटीचा काम घाबरलाच पाहिजे. लागला लागला लागला. बंटी जाम झाला, लावे.
अरे माझे हात ओले आहेत ना.
<laughs>
जा तू.
थांब बोललो, थांब, मी जरा राहिलो पहिल्या कोट करताना लावता बस. चला आता पोचलो दुकानामध्ये ना. बघा मी लाईट लावली, बघतो काय असा डोलं गाडीन दोन्ही. हे बघा मावरा बघा कवरा आणलेला आज आईने, मस्त पापलेट आणल्या. या अर्धा किलो मध्ये 3 पापलेट आहे, ती नशी पापलेट आहेत. हलवा बघा, यो हलवा एक 1.5 किलोच्या आसपास हलवा आणि अर्धा अर्धा किलो जर अर्धा किलो 600 ग्रामचं असं हलवा. तुम्हाला गावरं दाखवत इकडं बघा, नुसती लाल भराक गावरी आहे, खायला जाम भारी लागते नाही हलवा. हे बघा जबरदस्त हलवा. आज शनिवार आहे ना, त्याच्यामुळे माल कमी आणलेला. आवाज जरा कमी कर, समजला? या साईडला जिताऱ्या आणल्या, या बघा जिताऱ्या बघा कशात. तुम्हाला गावऱ्यात डायरेक्ट दाखवतो, इकडं बघा नुसत्या लाल भराक गावऱ्या. आपला माल बी चांगला, हा खायला पण एक नंबर लागेल. कुठली पण घ्या, सगळ्यांच्या लाल गावऱ्या भेटतील. ते आपण फ्रीजचा माल उतरीत नाही, दोन पैसे जास्ती पण माल चांगला. ही साईडला खापरी पापलेटा आणल्या, ही बघा मस्त व्हाईट पाण्याची पापलेटा, याने माती खाले. यो बघा व्हाईट पाण्याचा, बारीक साईज आहेत जरा, बारीक आहेत, मीडियम दोन्ही मिक्स आहेत. हे बघा यो मोठा आहे, हे बारीक आहेत काही. आणि ये साईडला बघा मस्त सर्ग आणल्यान, यो पाऊन किलोचा आहे का. यो बघा व्हाईट पाण्याचा, कुठला पण माल या आपला व्हाईट पाण्याचा निघतं, सगळ्या भारी माल. या बघा मस्त खायला तर जाम भारी लागते नी पापलेटा. तर लवकर लवकर या आणि आपल्या दुकानाला एकदा भेट द्या. या साईडला वाव आणले मोठी ना, तो खडगुल मासा आणि ही गाबुली आणली, गाबुली बघा कवरी आणले. चला आणि तिकडं पाणी पडतं जाम, त्याच्यामुळं सगळा माल इकडं लावले बाईच्या दुकानावर. बरं जाता जाता मक्षा लावीन याला. चल असती इथं ठेवता मक्षावर, तिथं लावू. पोचलो दुकानामध्ये ना, सगळा मावरा आपला लावून झालेला. टाइम तर बराच झाले, इथंच मला 8:30 वाजलं. तर एक गरमागरम चहा पिता आणि ईशा मी जायला निघता. आपला बरोबरवाला यायला पण नाही, त्याच्यामुळं थोडाफार मावरा होता, त्याला बरोबर लावायचा पण बाकी आहे. इथं बंटी लावीन, त्याच्या अगोदर मी पहिले माझ्या दुकानावर जाता. सगळे चहा पितान, बंटी पिऊन मोकळा झाला, आता मी पिता. मी आवरा चहा पित नाही कवा, अर्धाच पितो. यो बघा बस झाला माझ्यासाठी औसा. पैसे दे पैसे. घेतला ना बाबू.
शाळा सुटली यांची आज लवकर. शाळा लवकर का सोडली? अरे पण 9:45 वाजल्या. <laughs> तर काही दुपारचं वाजले, 4 वाजले, तर आता मी दुकानात आयल्या. दुपारची जेलो न जाऊन असा लगेच जेवून झोपलो. तर आता आयल्या ना, आपला बंटी पण नव्हता, बंटी परीक्षा द्यायला गेलता. तर आता आयल्या, तर आता सगळा मावरा लावून झालेला, फक्त आई यायची वाट बघता. याला लाईटी चालू करायला सांगतात, पण काही लाईट चालू करीत नाही. क्या बात आहे गोलू भाई. गोलू भाई आपला मस्त मोबाईलमध्ये घुसलेला, पण माझ्याशी काही आता जास्ती बोलले नाही. क झाले क मी केले त्याला माझा मना माहीत नाही, त्यालाच माहीत क केले मी. क केले मी तुला?
हा.
क केले?
काही नाही.
हा, मग माझ्याशी बोलत का नाही?
बोलता ना मग.
का बोललास?
बोलता.
त्यात एकदम कमी बोलतस. ते जाऊन दे, तुला दात कोणी खाला त्या सांग.
कुठले?
हा, दात बघ तुझा एक साईडून गायब अक्का.
दोन झाले.
दोन्ही साईडून तुला येणार नाही आता. डुप्लिकेट लाव.
येतील.
येतील.
हा, हे तुटलंच नव्हता, जे तुटले ते झाले.
हा? चला तो बघा सगळा मावरा लावून दिलेला. इकडे आपला मस्त बंटी मोबाईल लपता. हा, काही घरच्या पाणी आणला होता ना, आवारला पाणी ओलाला, म्हणून ते फटाफट होतात. तसा पण वरचाच पाणी देऊन जमा केले त्यांनी, म्हणून तो होलत.
बाई नवीन केस घेतले. बाईनी मस्त डिंपल घेतले. बाईनी मस्त डान्स मारले आपल्याला. डाळ बिळं मारल्या. बाईनी नवीन चप्पल घेतले 500 रुपयाची. बाई नवीन फोन घेतले, iPhone 15 Pro Max.
<laughs> अरे लय भारी येले बाबू, एक नंबर. अरे लय भारी वाटतंय.
करणार.
काही झालो, मी माझा दुकान बंद करून इथं आई जवळ ना, आईचं पण दुकान लगेच बंद करला जिताव. टाईम अजून बंद करला म्हणजे बंटी अजून भांडी घासता. ती भांडी घासून झाली, चाचा बरोबर बनले, तो बरोबर कापून घेईन. हे बघा, त्यांनी बरोबर भरलेला तो सगळा एक साईडला घेतले, कापायला सुरुवात केली. बघा, बंटीने पावडर आणली भांडी घासासाठी. कपड्यांची पावडर आम्ही भांडी घासायला वापरतो, काय करणार. हे बघा, चालवली भांडी घासायला. एकदम बरोबर घसर, चिकनी दिसली पाहिजे, चमकली पाहिजे. हा, चला आता आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल, एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.